हे ताबे सम्राट लोकांच्या विरोधात आम्ही उभे आहोत. महाविकास आघाडी पूर्ण मजबूतीने उभी आहे. तुम्ही फक्त आमच्याकडे पुरावे घेऊन या, तुमचा ताबा काढण्याचं गॅरंटी आम्ही देतो. अहो, शहरातली ताबेमारी म्हणजे आता यांना आहे ना प्लॉट कमी पडायला लागले तर नगर शहरातले, म्हणून आता ते बाहेर तिकडं आजूबाजूच्या जागेवर ताबे मारणं चालू केलेले. ठेके सगळे यांचे, कचऱ्याचे ठेके यांचे, कुत्रा धरण्याचे ठेके यांचे सगळे. म्हणजे अहो, त्या राष्ट्रवादीचा एक कार्यकर्ता कोणतरी खोसे म्हणून आहे, तो अंडे चोरतो. अंडे चोर म्हणजे लोक काय कुत्र्याचे ऑर्गन चोरून विकणारा माणूस तो. मी सर्व पत्रकार बंधूंचं स्वागत करतो. प्रथमतः आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की महत्त्वाचा विषय असा आहे, काल झालेली ताबेमारी, काल आमच्या एक शिवसैनिक भाऊ बेरड याच्या जागेवर किती मोठी ताबेमारी करण्याचा प्रयत्न केला गेला व तो कसा हाणून पाडला शिवसैनिकांनी सगळ्यांच्या तत्परतेने, काल या नगर शहरातल्या लोकांनी बघितलंय. त्या संदर्भातच मी आज या ठिकाणी आपल्या संघ व आम्ही सगळे महाविकास आघाडीचे सगळेच लोक बोलण्यासाठी आलेलो आहोत. तर आपण पाहतोय, काल एक आमचा शिवसैनिक भाऊ बेरड ज्यावेळेस अशी घटना घडली, त्याची गाडी जाळली गेली. त्याची गाडी जाळून त्या ठिकाणी त्याला हाणमार झाली. हाणमार करून तिकडे जेसीबी पार त्याच्या अंगावर घालण्याचा प्रयत्न झाला, पण त्या तिकडले गावकरी एकत्र झाले, त्यातून त्याला बाहेर काढलं आणि ते या ठिकाणी पोलीस स्टेशनाला आले. पोलीस स्टेशनाला आल्यावर त्या पोलीस स्टेशनात कोण पाहिजे हो आता सध्याला, म्हणजे ज्याच्या विरोधात कंप्लेंट करणार तोच येणार ना त्या पोलीस स्टेशनात. त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते त्याच्या नेत्याच्या सांगण्यावरून गुंड पाठवून त्या पोलीस स्टेशनात गुंड पाठवलं त्यांनी, 40 ते 50 गुंड, व पोलीस स्टेशनात त्या भाऊ बेरडच्या अंगावर गेले, त्याला तिकडे दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. आपण पाहत असेल की दोन व्हिडिओ आले. पहिल्या व्हिडिओमध्ये त्यांनी सगळं भाऊ बेरडनी नावानिशी, ते बाहेरचं बंद कर ना भाऊ, भाऊ बेरडनी नावानिशी त्या ठिकाणी सांगितलं की कोणामुळे होतंय, कशामुळे होतंय, कोणाचे कार्यकर्ते होते. आणि नंतर त्याला पोलीस स्टेशनाच्या गच्चीवर नेलं, त्याला तिकडं दमदाटी केली की लवकर तुम्ही पहिला स्टेटमेंट बघा आणि दुसरा, त्याच्यात तो घाबरलेला आहे, त्याचं शर्ट फाटलेला आहे, त्याच्यावर दमदाटी करून त्याला स्टेटमेंट बदलायला लावलं. हे नगर शहरात चालू झालेलं आहे. म्हणजे कोणताही सर्वसामान्य माणूस त्याच्या जागेवर जर ताबा मारला, तुम्ही कंप्लेंट करू पण शकत नाही. तिकडे धपाधप त्यांचे लोक येतात. बरं, त्या ठिकाणी आमचे महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते पोहोचले. सगळे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते पोहोचल्यावर ते घाबरले. त्यांना आता म्हणतील काय करावं यांच्यावर, तर ते आमच्या अंगावर यायला लागले पोलीस स्टेशनाच्या आत APIच्या समोर. तिकडं व्हिडिओ फुटेज सगळे आहे, CCTV footage आहे. अंगावर येऊन तू बाहेर या आणि असं तसं, हे गुंडगिरी या नगर शहरात किती दिवस चालणार?
हे 25 वर्ष या नगर शहराला संरक्षण दिलं माननीय अनिल भैया राठोड यांनी आणि आज ते नाहीये तर यांची गुंडगिरी कोणत्या लेवलवर चालली हे खरं तर नागरिकांनी बघायला पाहिजे. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो, ही ताबेमारी आम्ही थांबवली कालची आमच्या शिवसैनिकाची. नगर शहरात जेवढ्या ताबेमारी असतील तर अजून पण लोकांना मी विनंती करतो की तुम्ही आमच्या पाशी या. या ताबेमारीच्या विरोधात आम्ही सगळं महाविकास आघाडीचे सगळे लोक येऊन त्या ठिकाणी ती ताबा काढून घेऊ. आणि तुम्हाला अजून एक महत्वाचं सांगतो की 3 ताबे या पुढच्या 8 दिवसात माझ्याकडे पुरावे येणार आहेत. तर 3 महत्वाचे ताबे आम्ही काढणार आहे आणि ते पुरावे निशी आणि ते लिगली पोलिसांच्या कलेक्टर साहेब बसून आणि आपले जे सन्मान्य खासदार साहेब निलेश लंके यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ते 3 ताबे, एक तर ताबा कलवारचा होता, आपण पाहिला असेल, तो 5 कोटी रुपयाचा प्लॉट ते घशात घालण्याचा प्रयत्न केला, तो ताबा काढला. तसे अनेक ताबे नागरिकांनी न घाबरता समोर यावे आणि हे ताबेखोर, हे ताबे सम्राट लोकांच्या विरोधात आम्ही उभे आहोत. महाविकास आघाडी पूर्ण मजबूतीने उभी आहे. तुम्ही फक्त आमच्याकडे पुरावे घेऊन या, तुमचा ताबा काढण्याचं गॅरंटी आम्ही देतो. कायदेशीर करार झाला आहे ना, सगळं होतं ना, मग तिकडं जाऊन JCB तिकडं हाणामारी का केली, त्याची गाडी का जाळली, त्याला शिवीगाळ का केली, हे पण सांगा ना. याच्याबाबत तर कोण बोलत नाहीये. शहरातून किती गुंड गेले तिकडं, त्याला का मारहाण केली? जर तुझं होती ना जागा तर तिकडल्या तिकडं हे करायचं होतं आणि त्यावेळेस का नाही शूटिंग काढली तुम्ही? नंतर तुम्ही जे दाखवता ते जे कागद तुमचे ते ठीक आहे, तुम्ही कोणते दाखवता काय, हे मूर्ख बनवण्याचे काम नगर शहरात अनेक वर्षापासून चालतात. ते ताबेगिरी अनेक वर्षापासून चालू आहे, तर त्यामुळे त्याचा काही संबंध येत नाही. तुमचं जर होती ना जागा, मग का बरं तुम्ही काय म्हणतात त्या ठिकाणी त्याला मारहाण केली, त्याची गाडी जाळली, मग पोलिसांनी का कोणत्या बेसिसवर गुन्हा दाखल करून घेतला? पोलिसांनी पण गुन्हा दाखल केला ना, गुन्हा झालाय म्हणून दाखल करून घेतला ना. अहो शहरातली ताबेमारी म्हणजे आता यांना आहे ना प्लॉट कमी पडायला लागले तर नगर शहरातले, म्हणून आता ते बाहेर तिकडं आजूबाजूच्या जागेवर ताबे मारणं चालू केलेले आहे. नगर शहराची आर्थिक व्यवस्था ही ढासळत चाललेली आहे. नगर शहराचे रस्ते शेतासारखे पूर्ण उकरले गेलेले, सगळं धुळीचं साम्राज्य आहे. हे म्हणतात आहे की 150 कोट आणि 200 कोट, साहेब तिकडे जाऊन बघा नागरिकांना किती त्रास होतोय, किती गोष्टींना सामोरे जावं लागतंय. सर्वसामान्य माणसाकडे टू व्हीलर असते, टू व्हीलरवरून जातोय तो, त्याला खड्डे, पाऊस, बरं पावसात कोणते रस्ते बनवणार आहे आणि काय करणार आहे हे तर सांगा. हे एक अत्यंत चुकीचं घडतंय आणि या विरोधात आम्ही सगळे महाविकास आघाडी या वेगळी एक त्या ठिकाणी खड्डा त्या त्या रस्त्यावर जाऊन, बरं क्वालिटी एकदम सडक छाप क्वालिटी त्यांनी करतात हे, म्हणजे रस्ते हे एक वर्षात एवढं निवडणूक झाली की उखडलं जाणार, तुम्हाला हे लिहून देतो. आणि त्या ठिकाणी अधिकाऱ्यांवर वचक राहिले नाही, कोणावर नाही, नुसते बिलं काढायचे, ठेके सगळे यांचे, कचऱ्याचे ठेके यांचे, कुत्रा धरण्याचे ठेके यांचे सगळे. म्हणजे अहो त्या राष्ट्रवादीचा एक कार्यकर्ता कोणतरी खोसे म्हणून आहे, तो अंडे चोरतो. अंडे चोर म्हणजे लोक काय कुत्र्याचे ऑर्गन चोरून विकणारा माणूस तो, आणि तो समाजसेवेच्या गोष्टी करतो. त्यामुळं हे सगळे म्हणजे सगळे गुंड आणि भंगारछाप लोक या नगर शहरात यांचं वाढ होत चालली आहे. सर्वसामान्य नागरिक साठी नगर असुरक्षित सुरुवात झालेलं आहे. पण या ठिकाणी महाविकास आघाडी हे तुम्हाला नगरच्या नागरिकांना सांगू इच्छितो का, आम्हीच या नगर शहराला सुरक्षा देणार. माननीय अनिल भैया राठोड, निलेश लंके व सर्व महाविकास आघाडी आम्ही या ठिकाणी सुरक्षा या नगर शहराला पहिल्या 25 वर्ष जशी सुरक्षा होती त्या पद्धतीने देणार. सगळ्यात पहिला विषय, लोढा हाईटशी माझा काही संबंध नाही, हे स्पष्ट तुम्हाला मी एकदम क्लिअर सांगतो. त्या जुगाऱ्यांशी पण संबंध नाही आणि जे जुगार धरायला गेले तेच त्यांचा हा कोणतं काहीतरी षडयंत्र असू शकतो. निवडणूक जवळ आली आहे त्यामुळं त्यांना काही मिळत नाहीये, तर हा षडयंत्र प्लॉटिंग करणं आणि ते करण्याचं काम करू शकतात हे आहे. त्यामुळं मी त्याच्यावर काही जास्त भाषा करायला नाहीये, कारण की लोढा हाईट्सचं माझं तिकडं काय माझं काय त्याच्यावर त्या लोढा हाईट्सवर माझं नाव नाहीये, त्या बिल्डिंगशी संबंध नाही, मी कशाला बोलू ते. बरं, ते उघडी बिल्डिंग आहे, म्हणजे ती अपूर्ण बिल्डिंग आहे. तुम्ही पण आज ठिकाणी गेले तर तिकडे ते उघडायचं, कोणी पण जाणार. उद्या नगर शहरात समजा दुसऱ्या ठिकाणी कुठे काही धरलं गेलं ते लगेच विक्रम राठोडने गेलं का, कोण पुरावे आहे का तुमच्याकडं, काही आहे का, तर बोलावं, उगाच नाव घेणं. आणि नगर अर्बन बँकेकडे जावं आपण, त्यांना मी पत्र व्यवहार केलेला होता की आपलं काही त्या संबंध नाही ते लोढा हाईटशी.